नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेतच असतान. मित्रांनो, मम्मी इथं कपडे धुते. झाले आता. बोर लावला होता ते पण भरलाय. हे आता मी गवार कापून घेतल्या, या थोड्याशा राहिल्या त्या पण कापून घेते. मग तुम्हाला मी याची रेसिपी दाखवते. हे बघा, मी आता निसून घेतल्या शेंगा. आता मम्मी इकडं फोडणी देऊ राहिली. काय टाकलं मम्मी त्याच्यात?
जिरा, मोहरी,
आणि कशाची पेस्ट आहे
मीठ मीठ मिरची, लसूण.
ती? मीठ, मिरची, लसूणची पेस्ट केली. चवीनुसार मीठ. आता काय टाकायली?
हळद.
हळद टाकली मम्मीने एक चमचा. आता हलवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये गवारीच्या शेंगा टाकून घेऊया. थोड्याशा धुवून घेतल्या पाणी टाकून.
पहिले धुतल्या का दोन्ही?
नाही, एकदा पाणी टाकून धुवून घ्यायच्या आणि मग टाकून द्यायचं त्याच्यात.
आता याला हलवून घेतलंय. ठसका झालाय थोडा, थोडंसं पाणी टाकून घेऊ. बघा आता उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याची पेस्ट टाकली, थोडंसं पाणी टाकून हलवून घ्यायचं. मग याच्यात वापस टाकून घ्यायचं, हलवून घ्यायचं.
थोडं पाणी घेऊ राहू.
थोडंसं अजून पाणी घ्यायचं. इकडं मम्मीची चपाती चालू आहे आणि भाजी पण करू राहिली, दोन्ही सोबतच काम करत राहिली. थोडंसं झाकण ठेवायचं दोन मिनटं.
उकळू द्या त्याला.
आता उकळी आलं झाली समजा भाजी. इथं चपात्या झालं, जेवून घेऊ आपण. कशी झाली भाजी ते पण सांगते. आपल्या भाजीला मस्तपैकी उकळी आलेली आहे,
शिजली ती आता.
शिजलेली आहे मस्तपैकी. आता आपलं ताट तयार आहे, भाजी झाली आणि तुकडे केलेले मम्मीनी, रात्रीचे चपात्या उरल्या होत्या. तर चला मग आपण आता खाऊन बघूया कशी झाली तर भाजी. एकच नंबर भाजी झाली आहे मम्मी, एकच नंबर.
हम्म.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.